घरात प्राण्यांच्या मूर्त्या ठेवाव्यात कोणत्या त्याचं काय फळ प्राप्त होतं तर कामधेन म्हणजेच गाय आणि वासरू हे संपत्ती संतती समृद्धी प्रतीक आहे गाय वासरासह निवास करत तिथे घर आनंदाने भरून जात देवघरात ठेवावे वासराचं प्रतिबिंब असलेली मूर्ती प्रतिबिंब पण मूर्ती दोन धावत्या घोड्यांचे चित्र वेग यश वे सामर्थ्याचे प्रतीक आहे सुख समृद्धी वाढते नोकरीत यश नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात घरात प्रवेश करतात तर हत्तीची मूर्ती तीन नंबरला चंद्राचे चांदीची किंवा पितळ्याची असावी बेडरूम मध्ये ठेवल्यास पती पत्नी दोघांचे मतभेद दूर होतात चांदीची असेल तर संपत्ती चे राहुष संबंधित दोष दूर होऊन समृद्धीचे प्रतीक आहे समृद्धी येते उंट तीन नंबरला करिअरमध्ये प्रगती होते प्रतिकूल परिस्थितीत तग धरून मनोबल नाही पश्चिमेकडे तोंड करून मूर्ती ठेवू नये उंट वेडा झाल्यानंतर आ... पश्चिमेकडे तोंड करतो त्यामुळे पश्चिमेकडे उंटाची मूर्ती ठेवताना हे लक्षात असल्या की त्याचे तोंड हे मूर्तीचे पश्चिमेकडे करू नये तरी माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा हे सगळं फ्री आहे राधे राधे जय श्रीकृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद मला माहिती कशी वाटली ते सब कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि आपले मैत्रिणी नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा हे सगळं फ्री आहे राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरु देव श्री गुरुदेव धन्यवाद